याला करिये म्हणतो आपण. साळ गडेत्सवामध्ये या करिये जे आहे त्याला फार महत्त्व आहे. जेव्हा गडे जे पडतात, ज्याला भार येतो, तेव्हा पहिला प्रथम होळीला पाच फेऱ्या मारून ते डोंगराच्या पलीकडे जे करियेचे देवस्थान असतं तिथं हे करिये आणायला जातात. आणि म्हणतात की हे करिये त्यांच्या हाताला सहजासहजी मिळत नाही, धावतात म्हणतात ते, आणि ते पकडण्यासाठी ते धावत असतात. आणि जेव्हा ते प्रत्येकाच्या हातात एक एक म्हणजे दोन हातामध्ये दोन असे घेऊन ते परत येतात आणि येताना हे वाजतात आणि त्यांचा एक मंजूळ असा आवाज येताना आपल्याला ऐकू येतो. हे कुंभार जे आहेत ते कुंभार हे मातीचे करतात. तोंड बंद असतं त्यांचं, आकार वेगवेगळा असतो, पण त्याच्यामध्ये तेच काहीतरी घालत असतात, त्यामुळे त्यांचा आ आवाज येतो. आणि हे ते आवाज म्हणजे आवाज करत नाही, पण ते धावताना त्यांचा आवाज येतो.
हा.
असे करियेचे आपण या करिये देवस्थानाला फार महत्त्व आहे. असे दोन राती ते करिये आणायला जातात.
ओके. हे करिये करिये म्हणजे हा शब्द करिये शब्द कसा आहे? करिये करिये म्हणजे कोकणी शब्द आहे की कोकणी?
कोकणी शब्द आहे तो.
करिये म्हणजे हे मातीचे
मातीचे तोंड बंद गोल.
गोळ हे असे आहेत, हे असे, हे अशा प्रकारे. हे तुम्ही म्हणजे एक हे नवस बोलला होता की काय नेमकं?
एक काही घटना घडली काही घटना घडली तर ते होळी.
हा, करिये म्हणजे नेमकं सांगा काय ते.
करिये म्हणजे नेमकं ते कुंभार हे तयार करतो. तोंड बंद असे गोल असतात, त्याच्यात आकारसुद्धा वेगवेगळे असतात आणि हे नवस करतात.
हां हां हं,
एखादं आपलं काम होऊ द्या की मी तुला करिये घालतो किंवा मला असं असं आढळून आलं त्याच्याबद्दल मी करिये घालतो, असे हे सातच्या अंकाने करिये तिथं घातले जातात.
हं. म्हणजे सात करिये हे जे आहेत, एक दोन तीन चार पाच सात करिये आहे ते.
हां, हो.
यांचा ह्याच्यामध्ये काय घुंगरू असतात की काय असतं?
घुंगरू असतात का माहीत नाही, पण त्यांचा आवाज मात्र येतो.
हां, जरा वाजून दाखवाल का जरा? हां, ओके ओके. हे जे गडे आहेत ते घेऊन येतात.
हां, ते करियेचे जे आपलं एक छोटंसं हे आहे देवस्थान तिथं, म्हणजे छोटं म्हणजे एक मंदिरच आहे ते त्यांच्यासाठीचं. आणि त्या मंदिरातून हे तिथं एरवी असे राशीनं ठेवलेलं आहे तिथं, पण ते घेऊन नंतर ते येतात.
हं, हं. हां, म्हणजे हे तिकडे जंगलात नेऊन लपवतात.
जंगला म्हणजे ते जंगलातच मंदिर आहे ते करियेश्वर मंदिर जे आहे ते देव जंगलातच आहे.
हां, हां. हां, करेश्वर मंदिर.
हो.
हां, हां.
घुमटी आहे तिथं, म्हणजे म्हणजे घुमटी आहे.
हां, हां.
त्या घुमटीमध्ये हे सगळे करिये ठेवलेले असतात आणि जेव्हा गडे जातात तिथं असं म्हणतात की आम्ही काय तिथं पोहोचत नाहीत किंवा गड्याच्या रात्री, तर तिथं हे चालतात, पळतात आणि त्यांना हस्तांतर म्हणजे आपल्या हातात घेण्यासाठी गडेसुद्धा त्यांच्या मागून धावतात आणि ते पकडल्यानंतर एकेका हातामध्ये एक एक असे घेऊन ते परत होळीपाशी येतात.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं. हे जे करी आहेत ते सगळे भाविकच नवस म्हणून अ, देवाला अर्पण करतात.
अ भाविकच नवस करतात ते.
Okay, okay.
आणि त्यांनी त्यांच्या म्हणजे जो काम झाल्यानंतर किंवा काम होईतोपर्यंत आपण करिये देतो, करिये घालतो म्हणतो आपण त्याला, ते आपण हे नवस ते फेडतात ते.
हं, हं. याला करिये असं म्हणतात. जे देवाला गडे उत्सवादरम्यान देवाला अर्पण केले जातात. Thank you, तुम्ही छान माहिती सांगितली आणि करियेबद्दल जी अ, प्रत्यक्ष तुम्ही दाखवले करिये, त्याबद्दल मनपूर्वक आभार.
धन्यवाद.